हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मातृदिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे मातृदिन आणि मी आहे माझ्या आईबरोबर. आई आणि आम्ही एकत्र आलेलो होतो. तर आम्ही चाललो होतो आमच्या बांधकामावर, कारण आई वडिलांनी अजून आमच्या बिल्डिंगचं काम सुरू होतं ते पाहिलेलं नव्हतं आणि माझ्या घरापासूनही ते खूप दूर आहे. तर मीही भरपूर दिवस झाले गेलेले नव्हते. तर आम्ही चाललेलो आहोत आमच्या बांधकामावर. तर हे पहा, आता आलेलो आहोत जवळजवळ. तर आलेलो आहोत, इथं आमचं बांधकाम आहे. हे पहा, इथे बिल्डिंगचं बांधकाम सुरू होतं. आजूबाजूला फिरून आईला ते दाखवलं आणि नंतर इकडे मिस्टर बिल्डर बरोबर बोलत होते की शेवटचा स्लॅब राहिला आहे, पटकन करून घ्या, कारण पावसाचं वातावरण होत आहे, कधीही पाऊस येऊ शकतो, म्हणून शेवटचा स्लॅब टाकून घ्या म्हणून ते बोलत होते. आणि त्यानंतर आम्ही परत जाण्यासाठी निघालो होतो. तर पहा, परत जाण्यासाठी निघालेलो आहोत. तर विचार केला की रस्त्याने आपण कुठंतरी नाश्ता करूया. मग इथं थांबलो होतो नाश्त्यासाठी. मग इथे नाश्ता वगैरे केला आणि घरच्यांसाठी पार्सल मागवलं. तर इथे पार्सल दिलं. तर कसा वाटला तुम्हाला हा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.